नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये शिपाई पदासाठी जाहिरात आलेली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई पदासाठी संपूर्ण प्रश्नपत्रिका विश्लेषण करणारे मित्रांनो, अठरा ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान कशा प्रकारे क्वेश्चन विचारले गेले तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या मुंबई उच्च न्यायालय भरतीसाठी शिपाई पदासाठी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडीफार मदत होईल, तुम्हाला समजेल की कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये शिपाई पदासाठी जाहिरात आलेली मित्रांनो. तर बघू शकता दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण प्रश्नपत्रिका विश्लेषण आपण करणार मित्रांनो, कशा प्रकारे क्वेश्चन विचारले. तर बघू शकता खाली शिपाई भरती पिऊन रिक्वायरमेंट मागील वर्षाच्या प्रश्नांचा आढावा खाली बघू शकता मित्रांनो. बघा शिपाई भरती दोन शिपाई भरती वर्ष दोन दोन हजार अठरा बघा परीक्षा कधी झाली बघू शकता तुम्ही, सोळा डिसेंबर दोन हजार अठराला एक्झाम झालेले. आणि दोन हजार चोवीसला बघू शकता शिफ्ट फर्स्ट पाच मे दोन हजार चोवीसला आणि दोन हजार चोवीसला शिफ्ट दोन पाच मे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसला बघू शकता तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान एक्झाम झालेले आहे. तर खाली बघू शकता तुम्ही घटकनिहाय तुलनात्मक विश्लेषण. तर बघू शकता मित्रांनो, घटक म्हणजे टॉपिक आणि शिपाई पदाचं बघा किती मार्क टॉपिक वाईज आलेले. तर बघू शकता मित्रांनो, जे सामान्य ज्ञान म्हणजे सा सायन्स या सब्जेक्टसाठी बघू शकता तुम्ही दोन हजार अठरामध्ये एक क्वेश्चन विचारले गेलं होतं आणि दोन हजार चोवीसमध्ये आठ क्वेश्चन, दोन हजार चोवीसमध्ये बारा क्वेश्चन आणि दोन हजार स पंचवीसमध्ये सहा क्वेश्चन. तर अशा प्रकारे मित्रांनो क्वेश्चन विचारले गेलेले तर शिपाई पदासाठी सामान्य ज्ञान या सब्जेक्टवरती. खाली बघू शकता तुम्ही जिओग्राफी म्हणजेच भूगोल. तर बघू शकता दोन हजार अठरामध्ये सात क्वेश्चन विचारले गेले, दोन हजार चोवीसमध्ये आठ क्वेश्चन, दोन हजार चोवीसमध्ये आठ क्वेश्चन चार क्वेश्चन आणि दोन हजार पंचवीसमध्ये सात क्वेश्चन. आणि हिस्ट्रीसाठी बघू शकता इतिहास, तर सात क्वेश्चन विचारले गेले दोन हजार अठरामध्ये, दोन हजार चोवीसमध्ये दोन आणि दोन हजार चोवीसमध्ये एक आणि दोन हजार पंचवीसमध्ये पाच. राज्यशास्त्रासाठी बघू शकता तुम्ही पाच क्वेश्चन विचारले गेले बघा दोन हजार अठरामध्ये, चोवीसमध्ये एक, दोन हजार चोवीसमध्ये शिफ्ट दोनमध्ये विचारले गेले नाही आणि दोन हजार पंचवीसमध्ये बघू शकता सात क्वेश्चन विचारले गेले. करंट अफेअर्स बघू शकता मित्रांनो, चालू घडामोडीसाठी किती क्वेश्चन विचारले गेले बघा दोन हजार अठरामध्ये एक क्वेश्चन, दोन हजार चोवीसमध्ये पाच क्वेश्चन आणि दोन हजार चोवीसमध्ये शिफ्ट चार दोनच्या चार क्वेश्चन विचारले गेले आणि दोन हजार पंचवीसमध्ये तीन क्वेश्चन विचारले गेले. खाली बघू शकता स्टॅटिक जी के चार क्वेश्चन शिपाई पदासाठी बघा दोन हजार अठरामध्ये, दोन हजार चोवीसमध्ये एक क्वेश्चन, दोन हजार चोवीसमध्ये चार क्वेश्चन आणि पंचवीसमध्ये नाही. तर अर्थशास्त्र इकॉनॉमिक्ससाठी दोन हजार चोवीसमध्ये बघा एक क्वेश्चन विचारले गेलेले आहे. बघा एकूण जी एस बघू शकता मित्रांनो प पंचवीस क्वेश्चन विचारले गेले बघा दोन हजार अठरामध्ये आणि दोन हजार चोवीसमध्ये सव्वीस, दोन हजार चोवीसमध्ये पंचवीस आणि दोन हजार अठ्ठावीसमध्ये अठ्ठावीस क्वेश्चन. तर मराठी व्याकरण बघू शकता तुम्ही चार क्वेश्चन, तीन क्वेश्चन, तीन क्वेश्चन आणि दोन क्वेश्चन. गणितसाठी बघू शकता एक क्वेश्चन, एक, दोन आणि इथे काही विचारलेलं नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो क्वेश्चन विचारले गेलेले तुम्ही टॉपिक वाईज बघा, कोणत्या टॉपिकला कधी जास्त, कोणत्या टॉपिकला कधी क कमी आहे, म्हणजेच सब्जेक्टला बघा. त्यामुळे मित्रांनो मागचे जे क्वेश्चन पेपर मित्रांनो बघू शकता तुम्ही दोन हजार पंचवीसचा आता प्रश्नपत्रिका बघा, तर बघू शकता कशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारले गेलेले तुम्ही बघू शकता. आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम कुठे आहे? तर बघू शकता मित्रांनो शिवरायांची राजधानी कोणती आहे? इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले आहे? सती प्रथा बंद करण्यामागे कोणत्या समाजसुधारकाचा मोठा वाटा आहे? जगात सर्वात तरुण बुद्धिबळ विजेता कोण आहे? अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पृथ्वीच्या पृष्ठलगत वातावरण कोणता थर असतो? म्हणजे बघू शकता मित्रांनो इथं चालू घडामोडी, इतिहास, भूगोल ह्या टॉपिकवरती कशा प्रकारे क्वेश्चन विचारले गेले, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये तुम्ही अभ्यास करताना त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. म्हणजे कशा प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात एक्झाममध्ये, मला नक्कीच फायदा होईल मित्रांनो. तर बघू शकता भारताच्या किनारपट्टीला लागून एकूण किती राज्य आहेत. बघू शकता मित्रांनो स-, भूगोल सब्जेक्टसाठी क्वेश्चन विचारले गेलेत. हे दोन हजार पंचवीसचे क्वेश्चन विचारले गेले मित्रांनो. इथं बघू शकता शिपाई पदासाठी हे बघा, खाली बघू शकता तुम्ही बघा. म्हणजे आता एक क्वेश्चन बघा तुम्ही अठरा ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान मित्रांनो, खा-, वरचे जे क्वेश्चन होते बघा हे दोन हजार पंचवीसला क्वेश्चन विचारले गेलेले. खाली बघू शकता तुम्ही महाराष्ट्राच्या सीमेलगत एकूण किती राज्य आहेत? पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखला जातो? नटसम्राट हे नाटक कोणी लिहिले आहे? भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? सर्वात मोठी लिखित राज्यघटना कोणत्या देशाची आहे? तर बघू शकता मित्रांनो हे तुम्हाला क्वेश्चन अशा प्रकारे विचारले गेले आहेत जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये नक्कीच फायदा होणार मित्रांनो. तर तुम्ही अभ्यास करताना अशा प्रकारे करा, जे मागचे क्वेश्चन पेपर मित्रांनो रिपीट रिपीट क्वेश्चन विचारले गेलेत, त्यामुळे मित्रांनो जेवढे तुम्ही क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचा नक्कीच फायदा होईल आणि कन्फ्युजन होणार नाही क्वेश्चन पेपर सॉल्व करताना, एक्झाम देताना.
बघू शकता तुम्ही स्टॅटिक जी केसाठी कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात. चालू घडामोडी बघू शकता तुम्ही. सन दोन हजार तेवीसच्या एक दिवसीय विश्व क्रिकेट विश्वकप क्रिकेट स्पर्धेमध्ये सर्वोच्च धावसंख्या करणारा खेळाडू कोण? तर बघू शकता मित्रांनो, आता चालू घडामोडीचं कसं बघा, तुम्हाला दोन ते तीन वर्षात जे चालू घडामोडी कधी कधी तुम्हाला आता समजा दोन हजार तुमचं आता सव्वीसमध्ये पेपर होणार आहे, तर शक्यतो तुम्हाला मित्रांनो चोवीस पंचवीसचे जे चालू घडामोडी त्याच्याबद्दलच क्वेश्चन विचारले जातात जास्त करून. करंट अफेअर्स म्हणजे स्टार्टिंग म्हणजे एक दोन वर्षाचेच, काही जास्त चार पाच वर्ष अगोदर जुने क्वेश्चन विचारले जात नाही. जे करंटली जे क्वेश्चन असतात, एखादाच क्वेश्चन तुम्हाला जुना विचारू शकतात चालू घडामोडीमध्ये. नाहीतर तुम्हाला आता समजा सव्वीसमध्ये आहे तर पंचवीस चोवीस पंचवीसचे तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार चालू घडामोडीचे. जास्त करून तुम्ही मित्रांनो दोन हजार पंचवीसचे जेवढं पण वर्षभराचं चालू घडामोडी मित्रांनो तेवढं तुम्ही चांगलं स्ट्रॉंग करा, जेणेकरून त्याच्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. बघा भूगोलचे पण कशा प्रकारे क्वेश्चन विचारले जातात. महाराष्ट्रातील पश्चिम घाटाला काय म्हणून ओळखले जातात. मित्रांनो हे क्वेश्चन रिपीट रिपीट तुम्हाला विचारले गेले, त्यामुळे मी परत परत तुम्हाला सांगतोय, तुम्ही जेवढं क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस कराल मित्रांनो तेवढं तुमचं बेनिफिट. बघा कशा प्रकारे जी एस टीचा लॉंग फॉर्म काय आहे, बघा कशा प्रकारे क्वेश्चन विचारले गेले तुम्हाला या बघू शकता तुम्ही तो. हे सर्व मित्रांनो दोन हजार अठरा ते पंचवीसच्या दरम्यानचे क्वेश्चन विचारले गेले मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता. बघा मित्रांनो हे दोन हजार अठराचं क्वेश्चन पेपर बघा. महाराष्ट्र दिन कधी साजरा केला जातो, उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली, भारतीय रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय कुठे आहे, भारताचा पहिला अंतराळ अंतराळवीर कोण आहे, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली, भूत भूतान चळवळ कोणी सुरू केली, च चौदा तळे सत्याग्रह कोणत्या जिल्ह्यात झाला. तर बघू शकता मित्रांनो हे क्वेश्चन अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचारले गेलेले आहे, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला एक आयडिया आलेला असेल की कशा प्रकारे शिपाई पदासाठी क्वेश्चन विचारले जातात. तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, तुम्ही क्वेश्चन पेपर पेपरची जास्त प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला चांगला स्कोअर येईल आणि रिझल्ट येण्याचा जास्त चान्सेस राहील. तर मित्रांनो अशाच नवीन अपडेट तुम्हाला मी देत राहील. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.